महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी कागल येथे सोमवारी रात्री झालेल्या प्रचार सभेत भलतीच गंमत झाली. पंतप्रधान म्हणून तुम्ही देश कोणाच्या हातात देणार असा प्रश्न या सभेत केल्यावर व्यासपीठाजवळ थांबलेल्या एका तरुणानं चक्क राहुल गांधी असं म्हटल्यानं व्यासपीठावरील नेत्यांसह सभेला जमलेले लोकही हसून पडले. पालकमंत्री हसन मुश्रीफ हे तर गदागदा हसत होते. घडलं ते असं, खासदार मंडलिक यांच्यासाठी झालेल्या सभेच्या व्यासपीठावर पालकमंत्री मुश्रीफ, खासदार धनंजय महाडिक, उमेदवार मंडलिक तसेच कागलचे घाटगे घराण्यातील ज्युनियर सरकार अखिलेश सिंह घाटगे व त्यांच्या बहीण शौमिका महाडिक यांची प्रमुख उपस्थिती होती. शौमिका यांच्या भाषणाबद्दल लोकांमध्येही उत्सुकता होती. त्यांनी राजकीय मांडणी केल्यानंतर देशाच्या पंतप्रधानावरील नेत्याचा मुद्दा हा उपस्थित केला. त्या म्हणाल्या, देशाचा पंतप्रधान कसा हवा याचा विचार आपण केला पाहिजे. भाजप सरकार आलं तर पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी हे नाव समोर आहे. दुसरीकडे काँग्रेस आघाडीकडे या तोडीचा एकही नेता आज नाही. काँग्रेसकडे फार तर राहुल गांधींचं नाव पंतप्रधान पदासाठी असू शकेल, पण मला सांगा, पंतप्रधान म्हणून आपला देश तुम्ही राहुल गांधी यांच्या हातात देणार की नरेंद्र मोदी यांच्या हातात? या प्रश्नावर उत्तरासाठी त्या काही क्षण थांबल्या. सभेत सर्व शांतता असतानाच व्यासपीठाजवळ उभा असलेला एक जण म्हणाला, राहुल गांधी. त्यावर कुणीतरी त्या तरुणास कोण रे म्हणून फटकारलेही, परंतु सभेत मात्र एकच हशा पिकला. स्वतः
आज दोन पर्याय मी तुम्हाला सांगितले. एक राहुल गांधी, जर आता काँग्रेसचा उमेदवार निवडून आला तर त्यांच्या पुढे राहुल गांधी हा एकच पर्याय दिसतोय मला. मग उद्या राहुल गांधींच्या हातात तुम्ही देश देणार आहात का नरेंद्र मोदींच्या हातात देश देणार आहात? अरे वा.
शौमिका महाडिक यांनीही त्यांचं हसू आहे ते आवरलं नाही. भाषण संपून त्या हसत राहिल्या. तो कार्यकर्ताही गडबडला. चुकून नाव आलं असं तो म्हणू लागला. नंतर उपस्थितांनी मोदी मोदी असा गजर केला. या घटनेचा व्हिडिओ मंगळवारी सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झालाय. त्यावर त्या तरुणाच्या तोंडातून खरं तेच बाहेर पडल्याच्या प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी व्यक्त केल्या.